नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी उदय लाड शेती मित्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता. या तारखेपासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना शंभर टक्के मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता. या तारखेपासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार त्यांचे हक्काचे एकवीसशे रुपये? जर या प्रश्नाचं आपल्यासारख्या लाडक्या बहिणींना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर लाडक्या बहिणींनो कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्व लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडणार, त्याच्यामुळे व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे अशाच आनंदाच्या वार्ता तुम्हाला निरंतर या ठिकाणी मिळत राहतील. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता या तारखेपासून राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. मग अशी कोणती ती तारीख तारखेपासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? चला तर मग आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. थोडंसं मागं चला, विधानसभेच्या निवडणुका आठवा. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की पंधराशे रुपये मासिक महिना जो आपल्याला मिळत आहे, हा लाडका भाऊ तुम्हाला सत्तेत पुन्हा आल्यानंतर या पंधराशे रुपयांना एकवीसशे रुपये करणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लाडक्या भावाच्या आश्वासनावर विश्वास ठेवून लाडक्या बहिणींना महायुती सरकारला भरभरून दिलं आणि आता आशेच्या नजरेनं लाडक्या बहिणी लाडक्या भावाकडे पाहायला लागल्यात की त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये कधी त्यांना मिळणार. पण आनंदाची वार्ता की आता लाडक्या बहिणींचा असणारा हा विरह संपणार.
त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये मिळण्याची तारीख आली. मग कोणती तारीख आहे हे आता समजून घ्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प दहा मार्चला आहे आणि याच्यामध्ये तरतूद केली जाणारी एकवीसशे रुपयांसाठीच्या निधीची, आणि याच्यामुळे जर एक एप्रिल पासून लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये मिळायला सुरू झाले तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणून लाडका भाऊ हा लाडक्या बहिणीला पाडवा झाला की भेट पाठवणार आणि एक एप्रिल पासून माझ्या राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये मिळायला सुरू होणार. आता लाडक्या बहिणींच्या याच्याबद्दल काही अडचणी असतील, काही लाडक्या बहिणींचं नाव नवीन पद्धतीनं टाकायचं असेल तर तुम्हाला इत्थंभूत माहिती घ्यायची असेल तर प्रश्नरूपानं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुर्तास एवढी मात्र आनंदाची वार्ता की लाडका भाऊ लाडक्या बहिणीला हक्काचे एकवीसशे रुपये एक एप्रिल एक एप्रिलपासून द्यायला सुरू करणार. तर याच्याबद्दल लाडक्या बहिणींना काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवावं. व्हिडिओ आवडलाच तुम्हाला म्हणून एकदा लाईक करा, जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत आनंदाची वार्ता पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर लाडक्या बहिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि लाडक्या बहिणीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.